हॅलो, हाय, नमस्ते. माझे नाव Swati Swami. Swati Swami ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आम्ही कर्नाटकातील जिल्हा बेळगाव, तालुका चिक्कोडी येथील शंकेश्वरमधील निलगार गणपतीला गेलतो आणि आम्ही पहाटे लवकरच निघाल्यामुळे माझे डोळे देखील थोडे सुजल्यासारखे दिसत आहेत. आणि आम्ही त्याच्यानंतर पोहोचल्यानंतर आम्ही नंबरला उभारलं आणि पाहतो तर काय, आम्ही एवढे पहाटे येऊन देखील एवढे नंबर लागलेले. आणि ह्या गणपतीचं एक विशेष म्हणजे ह्या गणपतीचं स्टेज, मांडव असं काही नसतं, तर हा घरगुती 21 दिवसाचा गणपती आहे. तरी देखील इथे एवढी गर्दी होते, कारण हा नवसाला पावणारा गणपती आहे. आणि ह्या गणपतीचा आत फोटो काढण्याचे परमिशन नाही आहे, त्यामुळे मी स्क्रीनवरती गणपती बाप्पाचा फोटो दिलेला आहे. आमचं दर्शन घेऊन झालं. दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि आत बिलकुल व्हिडिओ करण्यासाठी परमिशनच नव्हतं, कारण मोबाईल जरी बाहेर काढलं तरी त्यांनी काढून घेत होते, कारण बिलकुल व्हिडिओ करायचं नाही म्हणून. आणि हे बघा, खूप मोठी रांग लागलेली दर्शनासाठी आणि लहान वयस्कर सगळीच लोकं दर्शनासाठी उभारलेले आणि खूप ऊन देखील होतं आणि खूप मोठी रांग होती दर्शनासाठी. त्यामुळे इथं खूप गर्दी असते म्हणून आम्ही पहाटेच येतो. पहाटे येऊन देखील एक एकदा खूप गर्दी असते. आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर बाजूलाच एक लक्ष्मी देवीचं मंदिर आहे, तिथं देखील आम्ही गेलतो आणि इथं थोडी गर्दी कमी होती, त्यामुळे इथं लवकर दर्शन झालं. आणि दर्शन घेऊन झाल्यानंतर हे बघा, हे बाहेरचं वातावरण असं आहे, हे लक्ष्मी मंदिर. आणि तिथं निलगार गणपतीला जे गेल्यानंतर आहे ना, आपली इच्छा असेल किंवा आपली एखादी इच्छा पूर्ण झाली तर इथं फटाकडे उडवण्याची पद्धत आहे. आणि इथं आम्ही देखील फटाकडे उडवलं. सगळं आवरल्यानंतर आम्ही जवळच एक शंकराचार्यांचं मठ आहे, त्या मठात गेलतो आणि तिथं महादेवाचं मंदिर आहे. हे बघा, हे महादेवाचं मंदिर आहे आणि इथं त्यांनी काचेचा दरवाजा बसवलेला आहे, म्हणजे लोक कोणी आत जाऊ नये, व्यवस्थित बाहेरून दर्शन व्हावं म्हणून. आणि मंदिरात खूप छान असं दगडी नक्षीकाम आहे आणि हे नक्षीकाम इतकं सुंदर होतं ना, खरंच खूप छान होतं हे नक्षीकाम. आणि तिथं गर्दी कमी असल्यामुळं मला व्हिडिओ देखील करायला मिळालं. आणि गर्दी असेल ना तर शक्यतो व्हिडिओ करायला परमिशन मिळत नाही आणि लोकं कमी होती, गर्दी पण कमी होतं म्हणताना आम्ही थोडंसं व्हिडिओ करून घेतलं. आणि मंदिर इतकं थंड होतं ना, कारण पूर्ण दगडी बांधकाम होतं आणि जे खांब होते ना ते देखील पूर्ण असं डिझाईन होते, खूप छान होतं दगडी बांधकाम. आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच मंदिरात बाहेरच्या बाजूला एक मंदिर आहे तिथं गेलतो. तिथं गेल्यानंतर आम्ही आतलं काही व्हिडिओ केलं नाही मी, हे बाहेरचं असं आहे मंदिर हे. आणि कारण आत खूप गर्दी होती त्यामुळे मी काही व्हिडिओ केला नाही. हे बघा, असं आहे ते आत मंदिर.
आणि इथून देखील आम्ही दर्शन घेऊन झाल्यानंतर थोडंसं पुढं गेलो आणि इथं नदी आहे आणि म्हणजे गर्दी नसताना नदीत हातपाय धुवून यायला इथं परमिशन आहे, पण गर्दी होती म्हणताना थोडंसं त्यांनी गेट लॉक केलं ते. आणि इथं देखील म्हणजे लोक खूप छान वातावरण होतं, त्यामुळे लोक जेवण तेन घेऊन आलते. हे बघा, खूप फास्ट वाहत होती ही नदी आणि तिथं लोक धुणं पण धुवत होती, खाली उतरून जायला रस्ता होता. आणि हे बघा, मी थोडंसं तिथं व्हिडिओ देखील केला. आता बघा, माझा चेहरा थोडासा नॉर्मल दिसत आहे, कारण पहाटे आलतो तेव्हा थोडे डोळे सुजल्यासारखे दिसत होते. मग त्याच्यानंतर आम्ही मंदिराच्या अवतीभोवती आलो बाहेर आणि हे जे दिसते ना, हे मांडव आहे लोकांना बसण्यासाठी, म्हणजे जुन्या काळातलंच आहे हे पण. पण तिथं दर्शन घेऊन झाल्यानंतर बरेच लोक असं त्या मांडवमध्ये बसलेले. आणि हे देखील मंदिरासारखंच खूप छान आहे मांडव, असं खांब देखील पूर्ण दगडी बांधकाम आहे आणि हे वरती देखील खूप छान डिझाईन केलेलं आहे. आणि इथं आम्ही थोडा वेळ बसलो आणि इथं पण थोडीफार गर्दी होती. आणि एवढं छान मंदिर आहे म्हटल्यावर आम्ही देखील थोडंफार फोटोशूट वगैरे केलं. आणि कारण म्हणजे थोडंसं आठवणी असतात, आपण आलो ह्या ठिकाणी आणि असंच फोटो वगैरे काढलं म्हणून. त्याच्यानंतर आम्ही बाहेर आलो. हे बघा, हे बाहेरचं मेन जो दरवाजा आहे हे असा दिसतो हा. आणि हे खूप छान मंदिर आहे, मला खूप आवडलं. आणि नदीच्या बाजूलाच हा मंदिर आहे आणि गर्दी असल्यामुळे थोडं गेट बंद होतं आणि गेट चालू असतं तर आम्ही खाली गेलो असतो. त्याच्यानंतर आम्ही हॉटेलला गेलो आणि मस्तपैकी जेवलो. चला बाय, ओके, धन्यवाद.